नमस्कार मित्रांनो, शरद पवारांचा तो GR मराठ्यांसाठी ठरतोय अडचणीचा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Ganesh उत्सवादरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी कोट्यातील आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करून सरकारला वेडीस धरलं. त्यानंतर जरांगेंची ती मागणी पूर्ण करत सरकारने हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीला मान्यता दिली. तेव्हा सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातला मराठा समाज तर शांत झाला, पण असं असतानाच मराठा आरक्षणाचा GR विरोधात आता ओबीसी समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी तर मराठा आरक्षणाच्या GR विरोधात थेट कोर्टात जाण्याचा इशारा दिला आहे. तेव्हा भुजबळांच्या या इशाऱ्यावरून जरांगे पाटील पुन्हा आक्रमक झाले आणि त्यांनी जर भुजबळ कोर्टात गेले तर आम्ही 1994च्या शरद पवारांच्या काळातील GRच्या विरोधात कोर्टात जाणार असा थेट इशारा दिला. आता त्यांच्या या इशाऱ्यामुळे 1994चा मराठा आरक्षणाबद्दलचा GR पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. भुजबळ कोर्टात गेले तर आम्ही 1994च्या GRच्या विरोधात कोर्टात जाऊ. भुजबळांनी त्या GRचा अभ्यास करावा. आमच्या GRला आव्हान देऊनही काहीही होणार नाहीत. आमच्याकडे सरकारची नोंदी आहेत. उलट 1994ला आमचं 16% आरक्षण ओबीसींनी चोरलं. आम्ही कोर्टात गेलो तर ते घालवू, असा जरांगे यांनी इशारा दिला आहे. मग काय होता 1994चा तो GR, त्याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना देखील राज्यात अशा प्रकारच्या आरक्षणाचा मुद्दा पेटला होता. तेव्हा शरद पवारांनी 23 मार्च 1994 रोजी त्यांच्या काळात एक GR काढला होता. त्यापूर्वी राज्यात 34% आरक्षण होतं, परंतु शरद पवारांनी त्या आरक्षणाची आकडेवारी वाढवली आणि आरक्षणाची आकडेवारी थेट 50% नेली. यामुळे इंदिरा सहानी जजमेंटनुसार आरक्षणासाठी असलेली 50% कमाल मर्यादा ओलांडली गेली. या काळातच ओबीसींचं आरक्षण 10% 19% गेलं आणि आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडल्यामुळे तेव्हाच मराठा आरक्षणाचा मार्ग बिकट झाला. त्यामुळे मराठा आरक्षणाचा मार्ग खडतर झाल्याने या GR वरून शरद पवार कायमचे टीकेचे धनी बनले. शरद पवारांनी 1994चा GR काढून आरक्षणात वाढ केली नसली तरी मराठा आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला असता अशी भावना निर्माण झाली आणि त्यावरून आजपर्यंत शरद पवारांवर आरोप होत आहेत. शरद पवारांना शक्य असूनही त्यांनी मराठा आरक्षण मिळवून दिलं नाही. तसंच तेव्हा त्या GRने 50% मर्यादा ओलांडल्याने तो बेकायदेशीर असल्याचा सूर उमटला. पवारांनी हा GR काढताना नियमाची पायमल्ली केली असल्याचे बोललं जाऊ लागलं. तेव्हा स्वतः पवारांनी मराठा आरक्षणाच्या टक्केवारी चोरून ती ओबीसींना मिळवून दिल्याचा गंभीर आरोप झाला. त्यामुळे आता जर भुजबळ फडणवीसनी काढलेल्या मराठा आरक्षणासंबंधात GR विरोधात कोर्टात गेले तर आम्ही देखील 1994चा GR विरोधात कोर्टात जाऊ, असा जरांगे यांनी इशारा दिला. म्हणूनच आता जेव्हा भुजबळ सरकारच्या GR विरोधात भाषण करतात तेव्हा जरांगे पाटील शरद पवारांनी काढलेल्या GRची आठवण करून देतात. त्यामुळेच खरोखर आता भुजबळ मराठा आरक्षणाविरोधात कोर्टात जातील का, आणि जर ते कोर्टात गेले तर या प्रकरणात यापुढे काय घडेल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.